आज दिनांक 1 मार्च शुक्रवार रोजी Bhadgaon तालुक्यातील वाडे गावातील शेतकरी उमेश गोकुळ पाटील यांचे शेतामध्ये मध्यरात्री 3 ते 5 वाजेच्या सुमारास बिबट्या या हिंस्र प्राण्याने पुन्हा एक वासराचा फडशा पाडलाय. सकाळी 7 वाजेच्या सुमारास उमेश गोकुळ पाटील हे शेतात गेले असता त्यांना वासरू मयत अवस्थेत दिसून आले. आज ही घटना घडली तेथूनच थोड्या अंतरावर त्याच परिसरात दिनांक 24 फेब्रुवारी 2025 सोमवार रोजीही बिबट्याने 14 शेळींचा फडशा पाडला होता, तर दिनांक 25 फेब्रुवारीला मंगळवार रोजी दोन शेळ्यांचा फडशा पाडला होता. परत हा हल्ला झाल्याने गावातील शेतकरी व सर्व ग्रामस्थ भयभीत परिस्थितीमध्ये आहेत. गावातील काही ग्रामस्थ, पोलीस पाटील अरविंद पाटील, वन विभागाचे कर्मचारी ज्ञानेश्वर पाटील, गावातील तलाठी ताडे साहेब यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी करत पंचनामा केला आहे. वन विभागाने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.